याला म्हणतात नशीब. पंधरा सप्टेंबरपर्यंत या राशी होणार कोट्याधीश. वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार पंधरा सप्टेंबर रोजी शुक्र सिंह राशीत भ्रमण करणार आहे. त्याच दिवशी बुध ग्रहाचेही भ्रमण होणार आहे. बुध कन्या राशीत प्रवेश करेल. या दोन्ही ग्रहांची स्थिती चार राशींसाठी शुभयोग निर्माण करत आहे. जाणून घ्या कोणत्या राशींना याचा प्रचंड फायदा होणार आहे. मेष राशी. सप्टेंबरमध्ये बुध आणि शुक्र यांचे भ्रमण मेष राशींच्या लोकांसाठी अत्यंत फायदेशीर ठरू शकते. व्यवसायात नफा होईल, बेरोजगारांना रोजगार मिळेल, उत्पन्नाचे नवीन स्रोत निर्माण होतील. आत्तापर्यंत प्रलंबित असलेले काम आता पूर्ण होऊ शकते. मिथुन राशी. करिअरला गती मिळेल. तुम्ही खूप दिवसांपासून वाट पाहत असलेले पद आणि पदोन्नती मिळाल्याने तुम्हाला आनंद होईल. तुम्हाला पैसे आणि आदर मिळेल. सरकारी नोकरी मिळवण्याचा प्रयत्न करणाऱ्या लोकांना यश मिळू शकते. तुमच्या मुलांकडून तुम्हाला आनंद मिळेल. घरात सुख आणि शांतता राहील. उत्पन्न वाढेल. कन्या राशी. कन्या राशींच्या लोकांसाठी हा काळ भाग्याचा द्वार ठरू शकतो. आर्थिक लाभ होण्याची शक्यता आहे. जीवनात नवीन कामगिरी साध्य होऊ शकते. जीवनात आनंद येईल. गुंतवणुकीतून नफा होईल. कुंभ राशी. कुंभ राशींच्या लोकांसाठी काळ सतत चांगला आहे. जीवनात अनेक सकारात्मक बदल होतील. नोकरी आणि व्यवसायात तुम्हाला यश मिळू शकेल. घरात आनंदी वातावरण असेल. नवीन स्रोतांकडून पैसे मिळतील. आर्थिक बळकटी येईल.